येथून आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. सुरुवात करूया आजच्या Tv बुलंद सेना नंबर वनच्या जालना, छत्रपती संभाजीनगर, नगर, नाशिक, मुंबई, पुणे, यवतमाळ, वाशिम सहित महत्त्वाच्या बातम्या. मुंबई विधानसभेमधील काय घडलेलं आहे ते पण आज विशेष जाणून जाणून घेऊया. Tv बुलंद सेनेच्या कार्यालयातील भगवान गणेशाची ही प्राणप्रतिष्ठा आमच्याकरता खूप शक्ती देते, स्वराज्याकरता शक्ती देते. महाराष्ट्रातील जनकल्याण, समाज, कलाकारांचं दैवत, लाखोंचं नेतृत्व करणारे शेतकरी बांधवांचं दैवत गणपती बाप्पांची कृपा सर्वांवर राहू दे एवढीच श्रीचरणी प्रार्थना करतो. आणि आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीसच्या अर्थात Tv बुलंद सेनेच्या ब्रेकिंग न्यूजच्या निमित्ताने आणि अतिशय महत्त्वाच्या काही घडामोडी आपणास मुख्य संपादक संतोष कोल्हे पाटील सांगणार आहे. गणपती बाप्पा मोरया. सुस्वागतम. Tv बुलंद सेना नंबर वनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या टॉप महत्त्वाच्या पाच बातम्या. महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागून असलेल्या मुंबई विधानसभेमध्ये आज ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशा प्रकारचा विधानसभेचा निकाल सोळा आमदारच्या संबंधी येणार होता. त्या निकालामध्ये विधानसभेचे अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांनी इंग्रजीमधून हा निकाल सादर केला. या निकालमध्ये शिंदे गटाला मात्र त्यांनी पसंती दिली असून उद्धव ठाकरे गट असलेल्या त्यांच्या सोळा आमदाराला मात्र त्यांच्या विरोधात हा निकाल दिला आहे. विशेष करून शिवसेनेमध्येच असलेला उद्धव ठाकरेची जी पूर्वीची शिवसेना होती, नंतर एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पार्टीच्या सोबत जाऊन महाराष्ट्रामध्ये त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि या सर्व राजकीय निकालानंतर राज्यात असलेला भारतीय जनता पार्टीचा सर्वात सर्वात विधानसभेतला गट असलेले देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाले. काही कालांतरानंतर राष्ट्रवादीचे नेते आणि बारामतीचे आमदार, विधानसभेचे विरोधी पक्षनेते अजितदादा पवार हे सुद्धा त्या गटात सहभागी झाले. एकंदर महाराष्ट्रामध्ये एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अशा प्रकारे राज्यकारभार सुरू होता. महाराष्ट्रामध्ये गारपीट सुरू होती, शेतकऱ्याचं आंदोलन सुरू आहे होतं. याशिवाय मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे. आरक्षणासाठी अनेक नेते यासाठी लढाई लढतायत. सातत्याने कोर्ट आणि कचेरी हा विषय सुरू आहे. सुप्रीम कोर्टाने निर्देश दिल्यानंतर उद्धव ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गटासंबंधी सातत्याने राहुल नार्वेकर यांना विधानसभा अध्यक्ष असलेले यांना आदेशित केल्यानंतर राहुल नार्वेकर यांनी दामिनी चित्रपट असलेला जो तारीख पे तारीख नावाचा जो डायलॉग होता तो डायलॉग विधानसभेच्या निकालाच्या निमित्ताने त्यांनी सातत्याने पुढे रिटर्न केले. यामुळं उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे ठाकरे गटाचे काही आमदार हे सु सातत्याने सुप्रीम कोर्टात जात गेले. या सर्व प्रकरणामध्ये आज मात्र दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ओरिजिनल असलेले माननीय शिवसेना प्रमुख आदरणीय गुरुवर्य स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना होती ती शिवसेनेचा आज निकाल एकनाथ शिंदे यांच्या बाजूने दिला आणि उद्धव ठाकरे यांना या निकालाबद्दल काय वाटणार, उद्धव ठाकरे यांचं नेमकं कुठं चुकलेलं आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या गटातले नेते आज काय म्हणतायत या विषयावर Tv. बुलंद सेनेचे संपादक अर्थात मी संतोष कोल्हे पाटील स्वतःच लाईव्ह येणार होतो, पण मात्र आम्ही राज्यातल्या आमच्या टीमशी संवाद साधला. त्यांनी असं म्हटलंय, आमच्या टीम म्हणजे जालना, पुणे, नगर, नाशिक, मुंबई, कोल्हापूर, सांगली, सातारा या सगळ्या मान्यवरच्या आमच्या प्रतिनिधी सांगितलं की आपण काही शिंदे गटातले आणि काही ठाकरे गटातले मान्यवर नेत्याशी संवाद साधावा आणि त्याच्यानंतर आपली जी भूमिका आहे, संपादकीय भूमिका जी असते लोकशाहीमध्ये, ती आपण मांडली पाहिजे. तर त्याच्यामध्ये आम्ही तात्कालीन महा तात्कालीन महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडीचे जे काही नेते आहेत त्यांच्याशी आम्ही संवाद साधू. शिंदे गट असेल, शिवसेना गट असेल, या सगळ्यांशी संवाद साधणार आहोत. जे जे नेते उपलब्ध होतील त्यांना Tv. बुलंद सेनेमध्ये आम्ही सन्मानपूर्वक बोलू आणि त्यात संवाद नक्की साधू. जालन्याचे माजी मंत्री श्री अर्जुन खोतकर यांनी दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं की हा निकाल शिंदे गटाच्या बाजूने लागेल, अर्थात तो आज लागलेला आहे. आता याच्यावरती शिंदे गटातले संभाजीनगरमधील प्रवक्ते असलेले आमदार शिरसाट यांनी म्हटलेलं आहे, झालं गेलं विसरून जा आणि उद्धव साहेबांनी आमच्यासोबत पुन्हा एकत्र या. असोत, आता उद्धव ठाकरेजी काय निर्णय घेतील हे ते सांगतीलच काही दिवसात. त्याच्यामुळं त्यांचे जे नेते आहेत त्यांच्या पक्षातले, त्यांनीसुद्धा सांगितलं की आम्ही पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ. एकंदर शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट. पण आज Tv. बुलंद सेना महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना एक सांगू इच्छिते, भारतीय जनता पार्टीने शिवसेनेच्या माध्यमातून असलेले नगरविकास खात्याचे मंत्री, तत्कालीन मंत्री सन्माननीय श्री एकनाथरावजी शिंदे यांना सत्तेतून फोडून मुख्यमंत्री केलं आणि एकशे पाच आमदार असलेले देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. पण मात्र असं राजकारण करून आपण महाराष्ट्राला आणि देशाला काय संदेश दिला? अर्थात हा निकाल कोणाच्या बाजूला लागेल, काय लागेल ते तर आज तुम्ही आपण दाखवलेलंच आहे. पण मात्र सुप्रीम कोर्टाचे निर्देश असे होते की ज्या पद्धतीने उद्धव साहेबांना न्याय भेटायला पाहिजे, कारण उद्धव ठाकरे यांचाच हा गट होता, उद्धव ठाकरे यांचाच पक्ष होता. माननीय श्री बाळासाहेब ठाकरे हयात असताना शिवसेनेची एकोणीसशे सहासष्ट रोजी स्थापना झाली होती. हा शिवसेनेचा भूतकाळ जर पाहता सुरुवातीच्या काळामध्ये संघर्ष करत मराठी माणसासाठी शिवसेना लढली होती आणि भारतीय जनता पार्टीची ज्या ज्या टायमाला महाराष्ट्रात ओळख नव्हती अशा वेळेस महाराष्ट्रात जर मित्रपक्ष लाभला ते शिवसेना. त्या शिवसेनेमुळेच भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात मोठा झाला. तात्कालीन हयात असणारे नेते श्री प्रमोदजी महाजन असतील, श्री गोपीनाथरावजी मुंडे असतील, या मान्यवर नेत्यांचे खूप मोठं योगदान शिवसेना भाजपा युती घडविण्यामध्ये आणि ती युती टिकवण्यामध्ये खूप महत्त्वाचा वाटा होता, हे विशेष करून सांगावंसं वाटतं. आणि आजच्या पिढीच्या तरुणाईंना या गोष्टी माहिती होणं गरजेचं आहे. वेगवेगळे पत्रकार, वेगवेगळे संपादक, वेगवेगळे मान्यवर, वेगवेगळे वकील तज्ज्ञ या निकालाचा वेगवेगळा अर्थ लावतील, वेगवेगळा निकालाचा अर्थ समोर घेऊन जातील. ॲडव्होकेट आसिम सरोदे म्हणतात या निकालाचा देशभर आणि विश्वभर परिणाम होईल. असोत माजी मंत्री अर्जुन खोतकरही म्हणतात ज्याच्याकडे जास्त संख्या भारी त्याचंच बहुमत भारी. अर्थात एकनाथरावजी शिंदे जे आजचे मुख्यमंत्री आहे यांच्याकडे चाळीस आमदार आहेत, तेरा खासदार आहेत. आज राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहे यांची पहिलीच टर्म विधानसभेच्या अध्यक्षपदावरची टर्म आहे, हे पण समजून घेतलं पाहिजे. यांना विधानसभेच्या अध्यक्षपदाचा किती फायदा आहे, किती अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा त्यांनी कसा वापर करायला पाहिजे होता. जेव्हा स्वतः ते न्यायाधीशाच्या समोर न्यायाधीशाच्या खुर्चीवर बसलेले होते त्यांनी आदल्या दिवशी मुख्यमंत्र्यांना भेटण्याची काय गरज होती, असा प्रश्न, असा युक्तिवाद माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी पत्रकारासमोर, मीडियासमोर मांडला. आता विधानसभेचे विरोधी पक्षनेते अर्थात विजय वडेट्टीवार या विषयावर काय बोलणार, विशेष करून विधान परिषदेचे नेते अंबादास दानवे यांनी मात्र म्हटले होतं की हा निकाल एकंदर एकनाथ शिंदे यांच्या बाजूनेच लागेल, म्हणजे कदाचित यांना त्याची चुनचुन जाणली असेल. एकंदर काही असो, पण आज महाराष्ट्रामध्ये एक सांगावंसं वाटतं, उद्धव ठाकरे यांची शिवसेना विरोधी पक्षात, एकनाथ शिंदेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, म्हणजे दुसरी शिवसेना मुख्यमंत्री पदाच्या पदात, एक शिवसेना विरोधी पक्षात, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी कुठे? Tv बुलंद सेना, स्वराज्याचा बुलंद आवाज, लक्षवेधी ठरणारा रोखठोक आवाज. लाईक करा, शेअर करा, सहभागी व्हा. आजची ही महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. दुसरी बातमी, जालन्यात पाऊस झालेला आहे, पावसानं दोन दिवसांना जालन्यात पाऊस सुरू आहे. तिसरी बातमी, महाराष्ट्राचे अध्यक्ष अर्थात अण्णासाहेब पाटील मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा असलेले श्री नरेंद्र पाटील आणि जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांची जालन्याच्या कलेक्टर ऑफिस परिसरात भेट झाली. त्या भेटीनिमित्ताने दोन्ही उभय नेत्यांमध्ये चर्चा झाली. चौथी बातमी यवतमाळ वाशिममधून आहे. ती बातमी अशी आहे, खासदार भावना गवळी म्हणतात, मैं मेरी झाशी नहीं दूंगी. अर्थात त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला ठणकावलं आणि भाजपचा एक गट म्हणतोय आम्ही यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देणार. एकंदर महाराष्ट्राचं राजकारण तापलेलं आहे आणि सध्या हिवाळ्यात पावसाळा सुरू आहे. भेटूया पुन्हा थोड्याच या बातमीने. आत्ताच्या करता थांबूया. धन्यवाद. दहा जानेवारी दोन हजार चोवीस जालना, मुंबई, यवतमाळ, वाशिम सहित स्वराज्याचा बुलंद आवाज Tv बुलंद सेना लाईक करा, शेअर करा, सहभागी व्हा. सत्यवादी, रोखठोक, बेधडक.